नमस्कार मित्रांनो, N S B digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज दुष्काळ अनुदानाबद्दल सविस्तर अशी माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण. तर व्हिडिओ कोणत्याही प्रकारचा स्किप करून पाहू नका, व्हिडिओ पूर्ण पहा तर आपल्याला समजेल येणारं अनुदान kyc केल्यानंतर आपल्या बँक खात्यामध्ये किती अनुदान येणार आहे, kyc केल्यानंतर किती दिवसानंतर आपल्या खात्यामध्ये अनुदान जमा होणार आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांचे या ई kyc यादीमध्ये नाव आले नाही त्या शेतकऱ्यांनी काय करावे लागेल, आपण या आज व्हिडिओमध्ये संपूर्ण अशी दुष्काळ अनुदान दोन हजार चोवीस तर अशी संपूर्ण असा या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि नवीन असाल तर आपले N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण व्हिडिओ सुरू करूया. आपण दुष्काळ अनुदान शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झाला आहे ते हेक्टरी किती मिळालं आहे आणि आपल्याला योजनेचा लाभ शेतकऱ्याचं जे खात्यामध्ये जे अनुदान जमा झालं आहे, ज्या शेतकऱ्यांनी kyc केलेली आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यात दोन ते तीन दिवसानंतर kyc केल्यानंतर हे अनुदान शेतकऱ्याच्या खात्यात जमा होते. ते पण आपल्या आधार संलग्न जे बँक खातं आहे त्या बँक खात्यामध्ये kyc केल्यानंतर अनुदान आपल्या बँक खात्यामध्ये जमा होते. ज्या शेतकऱ्यांचे नाव नाही आले आहे त्यांनी तहसील ऑफिसला जाऊन आपले आपलं आधार कार्ड, बँकेचं पासबुक झेरॉक्स घेऊन आपलं ते तिथं तलाठी ऑफिसला जमा करायचं आहे. ज्या शेतकऱ्यांची नावं ज्यांचे नवीन फेर झालेले आहेत अशा शेतकऱ्यांचे नावे या kyc यादीमध्ये येत नाही तर अशा शेतकऱ्यांनी आपले आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक घेऊन आपल्या जवळील तहसील ऑफिसला जाऊन हे जमा करायचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांचे या kyc यादीमध्ये नाव आलेलं आहे आणि त्या शेतकऱ्यांनी kyc केलेली आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये kyc केल्यानंतर दोन दिवसाच्या आत पैसे आपल्या बँक खात्यामध्ये जमा होतात. तर ही रक्कम हेक्टरी सात हजार रुपयापर्यंत, एकरी तीन हजार रुपये, तर हेक्टरी सात हजार रुपयापर्यंत, साडेसात सात हजार रुपयापर्यंत हेक्टरी हे पैसे आपल्या बँक खात्यामध्ये जमा होतात. तर कोणत्याही प्रकारची फेक न्यूज अफवा नाही आहे की दहा हजार रुपये, पंचवीस हजार रुपये हेक्टरी असे भेटू राहिले, असे कोणत्याही प्रकारचे पैसे एवढी वाढीव रक्कम एवढ्या प्रकारे मोठी रक्कम नाही. तर एकरी तीन हजार रुपये तसेच हेक्टरी साडेसात ते आठ हजार रुपयापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच महसूल मंडळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा झालेली आहे. धन्यवाद मित्रांनो.
व्हिडिओ आवडला असेल, नवीन असाल तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या या N S B digital Marathi चॅनलवर येत असतात, त्यासाठी आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.